लोकसभा निवडणुकीसाठी देशभरात राजकीय पक्षांची लगबग सुरू झालेली आहे. प्रमुख पक्ष असलेले भाजप, काँग्रेस यांच्यासह इतर प्रादेशिक पक्षांचाही प्रचार आता वेगात सुरू झालेला आहे. देशातला सर्वात मोठा असलेला भाजप किती जागा लढवणार, मित्रपक्षांना किती जागा, हा एक चर्चेचा विषय आहे. देशभराचा विचार केला तर नॅशनल डेमोक्रॅटिक फ्रंट म्हणजेच एनडीएत विविध पक्ष आहेत. आज घडीला एनडीए मध्ये 38 पक्ष असल्याचं सांगितलं जातं. म्हणजेच साधारण 30 पेक्षा जास्त पक्ष असलेली एनडीए ही एक मोठी युतीच म्हणावी लागेल. या महायुतीमध्ये आतापर्यंत 450 पर्यंतच्या जागांचं वाटप झालेलं आहे. कोणत्या पक्षाला आणि विशेषतः भाजपला किती जागा मिळणार किंवा भाजप किती जागा लढणार, काय असणार आहे रणनीती, या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. देशातला सर्वात मोठा पक्ष असलेला भाजप या लोकसभा निवडणुकीसाठी 440 ते 445 जागा लढवण्याची शक्यता आहे. पक्षानं आतापर्यंत जवळपास 405 जागांसाठीचे उमेदवार हे जाहीर केलेले आहेत. तर उत्तर प्रदेश, पंजाब, ओडिशा आणि इतर काही राज्यांमधल्या काही जागांसाठी उमेदवारांची घोषणा अजून व्हायची बाकी आहे. महाराष्ट्रामध्ये 25 उमेदवारांची नावं भाजपनं आतापर्यंत जाहीर केलेली आहेत. यात अजून किती नावांची भर पडणार हा सस्पेन्स कायम आहे. माध्यमांमध्ये ज्या चर्चा आहेत त्यानुसार आणखी किमान 6 ते 7 नावं यामध्ये ऍड होऊ शकतात. अर्थात हा निव्वळ अंदाज आहे. भाजपनं निवडणूक जाहीर होण्याच्या आधीच आपलं टार्गेट सेट केलं होतं. भाजप स्वतः 370 जागा जिंकण्याचा प्रयत्न करेल, तर मित्रपक्षांच्या मिळून 400 पार जागा जिंकण्याचं ध्येय किंवा लक्ष हे ठेवण्यात आलेलं आहे. या 400 जागा जिंकायच्या असतील तर सर्वांनाच त्यातल्या त्यात घेणं हे गरजेचं असल्याचं भाजपला वाटतंय. हा विचार करून जवळपास सर्वच राज्यांमधल्या छोट्या पक्षांसोबत भाजपनं युती केलेली आहे. त्यामुळेच मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे 38च नाही तर मित्रपक्षांची संख्या आता 40च्या वर गेलेली आहे. याशिवाय ओडिशामध्ये बीजेडी म्हणजेच बिजू जनता दलासोबत, त्यानंतर हरियाणामध्ये जेजेपी म्हणजेच जननायक जनता पार्टीसोबत आणि पंजाबमध्ये अकाली दलसोबत युती करण्यासाठी पक्षानं प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती.
एनडीएला भक्कम करण्यासाठी भाजपनं काही ईशान्य राज्यांमधल्या जागांवरचा आपला दावा देखील सोडला होता. 400 पारचं लक्ष आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करायचं आहे. आपल्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये अधिकाधिक पक्षांना सोबत घेऊन मोठ्या सुधारणा घडवून आणण्यासाठी पक्ष हा प्रयत्नशील आहे. त्यामुळे ते काही जागांवरती पाणी सोडत असल्याचं, आपल्याच कार्यकर्त्यांची नाराजी ओढवून घेत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि अंतर्गत सूत्रांकडून देखील या सर्व घडामोडींना दुजोरा मिळतोय. पक्षानं मंत्र्यांसह 100 पेक्षा जास्त विद्यमान खासदारांचं तिकीट नाकारलं आणि नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे. मित्रपक्षांची संख्या वाढली, अनेक जागांवर पाणी सोडावं लागलं. हे जरी खरं असलं तरी भाजपच्या एकूण जागांची संख्या मात्र वाढलेली आहे. मित्रपक्षांकडून याबाबत नाराजीही दिसून येत नाहीये, हे विशेष आहे. या जागा 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. भाजपनं यावेळी अधिक पक्षांसोबत युती केलेली आहे, त्यामुळे भाजपच्या मित्रपक्षांची आतापर्यंतची ही सर्वोच्च संख्या आहे असं म्हणता येईल. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपला आंध्र प्रदेशात भोपळा देखील फोडता आला नव्हता. यावेळी वेगळीच रणनीती ही भाजपतर्फे आखण्यात आलेली आहे. तिथला प्रमुख पक्ष एन चंद्राबाबू नायडू यांच्या तेलुगू देसम या पक्षाबरोबर भाजपनं युती केली आहे. यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील विशेष प्रयत्न केले होते. तेलुगू भाषक तेलंगणामध्ये मात्र भाजप स्वबळावर निवडणूक लढवणार आहे. मागच्या वेळी महाराष्ट्रामध्ये भाजपनं शिवसेनेसोबत युती केली होती. भाजपनं 25 जागा लढवल्या होत्या, तर सहकारी पक्ष शिवसेनेनं 23 जागा लढवल्या होत्या. 25 पैकी 23 जागा भाजपनं आणि 18 जागा शिवसेनेनं 2019 मध्ये जिंकल्या होत्या. यावेळची गंमत मात्र वेगळी आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांमध्ये फूट पडलेली आहे. दोन्ही पक्षांमधला एक एक गट हा भाजपसोबत आहे. आता राज्यात भाजपसोबत एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी हे दोन घटक पक्ष तर सोबत आहेतच, पण इतर छोटे मोठे पक्ष देखील आहेत. पण तरी देखील भाजपच्याच जागा जास्त आहेत. म्हणजे मागच्या वेळी शिवसेना हा एक प्रमुख पक्ष सोबत होता, तेव्हा भाजपला 25 जागा होत्या, तर या वेळेला पक्ष जास्त असून देखील जास्त जागा मिळवण्यात भाजपला यश आलेलं आहे. आतापर्यंत 25 जणांची यादी भाजपनं जाहीर केलेली आहे. त्यात अंदाजानुसार 6 ते 7 जागांची वाढ ही होऊ शकते. भाजपच्या जिंकलेल्या जागा कशा वाढत गेल्या बघा.
2014 मध्ये भाजपनं 428 उमेदवार उभे केले होते, तेव्हा 282 जागा जिंकल्या होत्या. 2019 मध्ये 437 ठिकाणी उमेदवार उभे केले होते, त्यावेळी 303 जागा भाजपनं जिंकल्या होत्या. आता 400 पारचं लक्ष ठेवण्यात आलेलं आहे, तर 445 जागांवर भाजप उमेदवार उभे करणार असल्याचं समजतंय. किती जागा जिंकणार हे मात्र निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.